Amravati येथील विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी अमरावतीद्वारा संचालित टायटन्स किंडरगार्टन स्कूलमध्ये ग्रीन कलर डे नुकताच मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांना जगातील रंगांचा वापराविषयी शिकवले जाते आणि त्यांचे शिक्षक त्यांना अनेक प्रकारांमध्ये रंग वापरण्याची समज विकसित करण्यास मदत करतात. टायटन्स किंडरगार्टनच्या दस्तूरनगर, देवरणकर नगर, हॉलिवूड कॉलनी आणि बडनेरा शाळेतील ग्रीन कलर डे साजरा करण्यात आला. हिरवा हा जीवनाचा रंग असल्याने नूतनीकरण, निसर्ग आणि ऊर्जा आहे, जो वाढ, सुसंवाद, ताजेपणा, प्रसन्नता आणि पर्यावरणाच्या अर्थाशी जुळून संबंधित आहे. सर्व विद्यार्थी आणि सर्व शिक्षक सुंदर हिरव्या पोशाखात शाळेत आले होते आणि पर्यावरणपूरक दिसले. वर्गखोल्या आणि सूचना फलक हिरव्या थीममध्ये सुंदरपणे सजवले होते. प्रिपरेटरी आणि नर्सरीच्या विद्यार्थ्यांना हिरवी फळे, भाज्या, पाने, झाडे इत्यादी ओळखणे शिकवले गेले. विद्यार्थ्यांना मदत अर्थ बनवण्यात आले होते. मुलांना आणि त्यांच्या जेवणाच्या डब्यात हिरवा नाश्ता आणि भाज्या आणल्या. प्री टॉडलर्सनी स्प्रिंकिंग पेंटिंगचा आनंद घेतला. एल के जी मुलांना लिपी पेंटिंगमध्ये उत्साहाने भाग घेतला. यू के जीच्या विद्यार्थ्यांनी शाळेच्या बागेत रोपटे लावले. अशा प्रकारे या सर्वांना निसर्गातील हिरव्या रंगाचे महत्त्व कळले. उत्तम ब्राह्मणवाडे, the sting operation news, Amravati.